बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यात त्यांच्या जीवनातले अनेक शिक्षक महत्वाचे ठरले. कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांच्याबद्दल तर आपण जाणतोच, पण त्यांच्या शैक्षणिक आयुष्यात आलेल्या इतर शिक्षकांबद्दल आंबेडकरांनी सांगून ठेवलंय. बाबासाहेब कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये शिकत असताना जॉन ड्युई हे त्यांचे प्रोफेसर होते. आंबेडकर यांनी माईंना लिहिलेल्या पत्रात जॉन ड्युई यांचा उल्लेख केलाय की माझ्या बौद्धिक जीवनात मी जेवढी प्रगती केली त्याबद्दल जॉन ड्युई यांचा ऋणी आहे. जॉन ड्युई हे काय साधारण शिक्षक नव्हते. त्या काळात जॉन ड्युई हे अमेरिकेतलं एक मोठं प्रस्थ होतं. असं म्हटलं जायचं की जॉन ड्युई हा अमेरिकेचा विवेक आहे. त्यांचं मत हे तेव्हा अमेरिकेचं मत मानलं जायचं. ते बाबासाहेबांच्या आयुष्यातले महत्वाचे गुरु होते. बाबासाहेबांचे दुसरे गुरु होते एडवर्ड सेलिमन. एडवर्ड हे बाबासाहेबांना इकॉनॉमिक्स शिकवायचे. बाबासाहेब म्हणायचे की प्रोफेसर एडवर्ड यांनी मला मित्रासारखं वागवलं. माझ्यात संशोधनाची शिस्त आणि त्या क्षमता वाढवण्याचं काम एडवर्ड यांनीच केलंय. प्रोफेसर जेम्स शॉर्टवेल थिओलॉजी म्हणजेच धर्मशास्त्राबद्दल त्यांनी बाबासाहेबांना मार्गदर्शन केलं. त्यांचे आणखीन एक शिक्षक म्हणजे इतिहासाचे प्राध्यापक जेम्स रॉबिन्सन यांच्याबद्दल बाबासाहेब म्हणतात की शूद्र पूर्वी कोण होते या पुस्तकाची जी सगळी शिस्त आहे ती जॉन रॉबिन्सन यांच्याकडनंच आलेली आहे. फ्रान्स बुआस नावाचे एक मोठे सोशिओलॉजिस्ट होते. त्यांच्या धर्तीवरही बाबासाहेबांनी वंश समजून घेतला, जात समजून घेतली. या सगळ्या शिक्षकांमुळे बाबासाहेबांचं बौद्धिक जीवन घडत गेलं.